तो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या चॅनलवरती आणि निघतोय मित्रांनो आपल्या दिशेने. तो पाऊस गोंधळ घालतोय मित्रांनो, काय कळत नाही यार. जर मला थोडं लेट निघावं लागणार आहे, माहीत नाही पाऊस काय करतोय, काढून ठेवावं लागणार यार. माझा मोबाईल नाही, काय झालं वाटत आहे यार, माहीत नाही काय, काढून ठेवावं लागेल. तो मित्रांनो पावसामुळे मला परत मोबाईल काढून ठेवावा लागला, माहिती नाही आणखी पुढे रस्त्यामध्ये काय होतं तर ते. तो आता बघू शकता रेनकोट वगैरे सगळं घातलेलं आहे, खालचं नाही घातलेलं आहे मी, बघू जर जास्त वाटलं तर घालावंच लागणार मग शेवटी, पण आता सध्या मी घातलेलं नाही आहे. यार ब्लॉग माझा पूर्ण झाला असता तेवढं, पण पाऊस देखील येणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण की उकाड्यामुळे सगळे लोक आपल्या इकडले त्रस्त झालेले आहेत आणि विशेष करता आपल्या नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये पाऊस आहे नाही सध्या तरी. त्या रेनकोटमुळे ना आता पूर्ण भिजल्यासारखं वाटायला लागलं यार, खूप मला असं भिजल्यासारखं वाटायला लागलं. तो त्या कारणाने जर आता मला काढून ठेवावं लागणार आहे. शिट, मला पाऊस तर आला नाही यार, पण उगाच गोंधळ घातला मात्र, पूर्ण टी शर्टच्या टी शर्ट ओली होऊन गेली माझी. पावसाळ्याच्या ना मित्रांनो हे वस्त्र सोबत ठेवावंच लागतं, बाकी काही आपलं राहू नाही राहू, रेनकोट बाकी काही नाही. बघू शकता हात पूर्ण ओले झाल्यासारखे झालेत माझे. काय करतात हे मूर्ख, मूर्खाचा बाजार.
ते छपरी इथं बसले चर्चा करत. काय बोलावं यार, अवघड आहे भाई. बटन दिले आहे लागला आपल्या प्या प्या पी पी करायला. ते छपरीत चालले वेड्यासारखे. मूर्ख दुसऱ्या नाही ना निघू देणार. इंडिकेटर सुद्धा देत नाही छपरीत. लालपरी आहे का? लालपरी पिंपरी चिंचवड. हो हा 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 छान. तो बिडी पिऊन खाली फिरून राहिला तू मूर्ख. लय महत्वाच्या गप्पा सुरू आहे. बसून गप्पा नाही मारता येणार. छपरीसारखे चालले आपले बोलत बोलत बोलत. तो चला मित्रांनो, व्हिडिओला आता करतो एंड. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.